अगं बाई, एक साडी अशी असते जी केवळ कपडा नसते, ती परंपरेचा अभिमान असते. ती नेसली की नजरा आपोआप थांबतात आणि मनातला अभिमान उंचावतो. ती म्हणजे आपली राणीची साडी पैठणी. चला तर मग बघूयात पैठणीचे 10 सर्वात लोकप्रिय डिझाईन्स, ज्यांना प्रत्येक मराठी बाईच्या मनात खास मानाचं स्थान. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नंबर 1, मोराची पैठणी. मोरपंखी जळाळी, सोन्याचा पडदा आणि रेशीम धाग्यांनी विणलेले मोर हे डिझाईन म्हणजे पैठणीचा आत्मा. मोराची पैठणी ही केवळ साडी नाही, तर सौंदर्य आणि शालीनतेचं प्रतीक आहे. लग्नात किंवा खास सोहळ्यात ही साडी म्हणजे नजरबंदी. नंबर 2, कमलपुष्प पैठणी. कमळाच्या पाकळ्यांनी सजलेली ही पैठणी दिसतेच अशी की जणू सरोवर फुललेलं. कमलपुष्प डिझाईन पारंपरिक आणि शांत सौंदर्य आवडणाऱ्या स्त्रियांसाठी परफेक्ट. गडद जांभळ्या किंवा हिरव्या रंगात ही साडी म्हणजे दिव्य सौंदर्य. नंबर 3, तोता मोर पैठणी. तोते आणि मोर हे दोन पक्षी पैठणीवर येतात तेव्हा एक जिवंत चित्र निर्माण होतं. हे डिझाईन समृद्धी, प्रेम आणि आनंदाचं प्रतीक मानले जाते. वधूसाठी ही साडी म्हणजे शुभतेचं वरदान. नंबर 4, नारळी पान पैठणी. नारळाच्या पानांसारखी बारीक झळाळी ही पैठणी दिसतेच अशी की नजर हटत नाही. ही साडी प्राचीन पैठणी विणकामाची आठवण करून देते. सोनेरी आणि लाल रंगातली नारळी पान पैठणी म्हणजे सौंदर्याचा उत्सव. नंबर 5, अशरफी पैठणी. लहान गोल सोन्याच्या नाण्यांसारखे बॉर्डर म्हणून नाव अशरफी. ही साडी दिसतेच इतकी श्रीमंती की नेसली की राजेशाही फील येतोच. फेस्टिवल्स आणि पारंपरिक कार्यक्रमात ही पैठणी एकदम हायलाइट. नंबर 6, बांगडी मोती पैठणी. लहान मोत्यांसारखे गोलगोल डिझाईन, जणू बांगड्यांची रांग. बांगडी मोती पैठणी म्हणजे नाजूकपणा आणि मोहकतेचं मिलन. ती प्रत्येक नवरात्रीत दिसली तरी नवीन भासते. नंबर 7, कोयरी पैठणी. कोयरी म्हणजे सौभाग्याचं चिन्ह. हे डिझाईन इतके पारंपरिक आहे की जुने राजघराणे सुद्धा तेच डिझाईन वापरायचे. आजही क्लासिक लुक देण्यासाठी कोयरी पैठणी ही पहिली पसंती. नंबर 8, muniya paithani.
मुनिया म्हणजे लहान हिरवे पक्षी. या पैठणीवरच्या छोट्या छोट्या मुनिया साडीत जीव ओततात. हलकी, सुंदर आणि नजरेत भरणारी ही साडी फेस्टिवलसाठी परफेक्ट. नंबर 9, हंस पैठणी. हंसाचं पवित्र आणि शुभ रूप या डिझाईनमध्ये दिसतं. शुभविवाह, गृहप्रवेश किंवा व्रत, हंस पैठणी शुभतेचं प्रतीक मानले जाते. शांत, सोज्वळ आणि अत्यंत क्लासी. नंबर 10, राधाकृष्ण पैठणी. ही साडी म्हणजे भक्ती आणि प्रेमाचं सुंदर मिश्रण. राधाकृष्णाचं चित्र पल्लूवर असलेली पैठणी ही अत्यंत दुर्मिळ आणि खास वीण असते, जी नेसली की प्रत्येक नजर म्हणते, ही खरी कलाकृती आहे. अशा या 10 डिझाईन्स, प्रत्येकाची एक गोष्ट, एक परंपरा, एक ओळख. तुमच्याकडे कोणती पैठणी आहे? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि मनभर पैठणीला सबस्क्राईब करा, कारण इथं प्रत्येक साडी सांगते तिची कहाणी. धन्यवाद.